मेळघाट क्षेत्र हा आंतरराज्यीय सीमेवर वसलेला असून महाराष्ट्रात मध्य प्रदेश व इतर राज्यातून मोठ्या संख्येत नागरिकांची वर्दळ सुरू असल्याचे दिसून येते. ज्यामध्ये Dharani तालुक्याच्या मार्ग महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या तस्करी सुद्धा झाल्याचे अधूनमधून निदर्शनास आले आहे. यामध्ये प्रामुख्याने अवैध हत्यार, गांजा तस्करी, अवैध दारू तस्करी, प्रतिबंधित गुटखा तस्करी, गोवंश तस्करी इत्यादींचा समावेश असून सदर तस्करी इतर राज्यातून महाराष्ट्रात मेळघाटच्या मार्गेच केली जात असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. यालाच अनुसरून महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर तपासणी नाके लावण्यात आले आहे. मात्र या तपासणी नाक्यावरील जबाबदार प्रशासनाच्या संशयास्पद कार्यप्रणालीमुळे तस्करी यशस्वी होत असल्याचे सुद्धा मागे काही प्रकरणात निदर्शनास आले होते. गंभीर बाब अशी की या आंतरराज्यीय तपासणी नाक्यावर सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा लावण्यात आलेले नाही, तर काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते, जे आज बंद अवस्थेत पडले असून फक्त नाक्याची शोभा वाढवीत असल्याचेच दिसून येत आहे. नुकताच महाराष्ट्राला लागून असणाऱ्या व अवैध हत्यार बनविण्याकरिता ओळख पटणाऱ्या पाचोरी गावामध्ये देशी पिस्तॉल पकडण्यात आली असून याच पाचोरीमधल्या पिस्तॉल अनेक वेळा मेळघाटातील Dharani आणि अमरावती शहरांमध्ये सुद्धा पकडण्यात आल्या आहे. अशाच प्रकारे या नाक्यावरून अनेक प्रकारची तस्करी दिवसाढवळ्या होत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली असून या नाक्याची कार्यप्रणाली संशयास्पद असून बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा संबंधित प्रशासनाच्या हलगर्जीपणा आणि बेजबाबदारपणाचे उदाहरण देत आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.